जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. स्वराज्य पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे यांची मोठी घोषणा, मराठा समाजाला पन्नास टक्के मधूनच आरक्षण देणार. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अंकुश कदम यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेमध्ये बोलताना मराठा समाजाला पन्नास टक्के मधून आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. सगळेच पक्ष मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सकारात्मकता दर्शवतात, मात्र पन्नास टक्के मधून आरक्षण देण्याबाबत कोणताही नेता व राजकीय पक्ष स्पष्ट व ठोस भूमिका घेत नाही. पन्नास टक्केच्या आतून आरक्षण देण्याचा विषय आला की सगळेच मूग गिळून गप्प बसतात. यावर टिप्पणी करत स्वराज्य पक्ष मराठा समाजाला पन्नास टक्के मधूनच आरक्षण देईल अशी मोठी घोषणा छत्रपती संभाजीराजे यांनी केली आहे. छत्रपती म्हणून अठरा पगड जाती व बारा बलुतेदारांवर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, या सर्वांसह मराठा समाजालाही हक्काचा न्याय मिळवून देईल अशी भूमिका छत्रपती संभाजीराजे यांनी घेतली आहे.
कुठलाही पार्टी एक भूमिका घेत नाही. ते पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण आम्ही का देऊ शकत नाही? कोणी बोलत नाही. का बोलत नाही? ते बोलू शकत नाही. पण मला आपल्याला सांगायचंय मुद्दा म्हणून, मी छत्रपती आहे. मी माझ्या घरात माझा जन्म झाला या छत्रपती घराण्यात. अठरा पगड जाते, बारा बडोदरांना एकत्र घेतल्याशिवाय मी पुढे जाऊ सुद्धा शकत नाही, हे मला आपल्याला सांगायचंय. मला कोणाचं हक्काचं आरक्षण आपल्याला काढून सुद्धा घ्यायचं नाही, पण स्वराज्य पक्ष हे सुद्धा दाखवून देऊ शकतो की आपण पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देऊ शकतो. एकच पक्ष आहे स्वराज्य पक्ष, तो जाहीरपणाने हे बोलतो.